या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील शेंडा पार्क परिसरातील आरोग्य खात्याच्या ताब्यात असलेली सुमारे दोनशे एकर जागा I T तसेच विविध शासकीय प्रकल्पांसाठी वापरण्याचा प्रस्ताव शासन दरबारी विचाराधीन आहे. याबाबत शहरात जागेचा अभाव असून गेल्या ब्याऐंशी वर्षात कोल्हापूर शहराची हद्दवाढ न झाल्याने ना I T क्षेत्राला ना इतर विकास प्रकल्पांना आवश्यक जागा मिळू शकत आहे. त्यामुळे कोल्हापूर महापालिकेची हद्द तातडीने वाढवावी अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी विधानभवनात केली आहे. राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं की कोल्हापूरसारख्या ऐतिहासिक आणि औद्योगिक शहराचा विकास अडचणीत येत असून आगामी काळात गुंतवणूक आणि रोजगार संधींसाठी शहरात जागेचा तुटवडा मोठा अडसर ठरतो आहे. शासकीय मालकीच्या शेंडा पार्कमधील आरोग्य खात्याच्या जागेचा योग्य वापर करावा आणि त्यासाठी स्वतंत्र प्रस्ताव तातडीने मंजूर करावा अशी मागणीही त्यांनी अधिवेशनात केली आहे. हद्दवाढ आणि शासकीय जागेचा पुनर्विचार यामुळे कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग मोकळा होणार असल्याचंही ते म्हणाले आहेत.